ही त्याच्यातली अट आहे. तरी तनु मनु जीवे चरणांसी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. आता या ठिकाणी तनु मनु जीवे म्हटलंय म्हणजे जाऊन संतांची सेवा करायची, आपल्याला हातपाय चेपायचे असलं काही नाही. तनु मनु जीवे कसली सेवा करायची तर त्यांनी दिलेल्या ज्ञानाची. ते ज्ञान कसं मला मिळेल ह्यासाठी तन मन जीव झिजवायचा आहे, अशी ती सेवा करायची. आणि ती करताना अट काय सांगितली आहे, आणि अगर्वता करावे दास्य सकळ. सकळ हे जे आहेत हे अत्यंत की वर्ड्स आहेत माऊलींनी सांगितलेले. अगर्वता, दास्य, सकळ, की तिथे जरा सुद्धा गर्वाचा स्पर्श नको, जरा सुद्धा अहमचा स्पर्श नको, की मला काय समजून घ्यायचंय ते मला थोडं माहिती आहे, ते मला थोडं माहिती आहे, मला कल्पना आहे मला काय हवंय ते, आणि आता ते मला मिळवायचं आहे. एवढा सुद्धा अहमचा स्पर्श नको. तिथे जाऊन त्यांच्यापाशी जाऊन जर सेवा करायची असेल तर अगर्वता करावे दास्य सकळ. तिथे मला काही माहिती आहे हा भाव सुद्धा नको. मला काहीच माहिती नाहीये, मला काही माहिती करून पण घ्यायचं नाहीये, मला एवढंच माहिती आहे की तुमच्यापाशी ज्ञान असतं आणि तुमची सेवा केली की माझं कल्याण होणार आहे. मग अपेक्षित जे आपुले, मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले, जेणे अंतःकरण बोधले संकल्पा नये. अगर्वता आणि दास्य सकळ ह्याच्यामधली ही खुबी आहे. काय खुबी आहे? मला काही समजून घ्यायचंच नाही आहे. माझ्या मनात जर संकल्प असेल, माझ्या मनात जर कल्पना असेल की मला ह्या गोष्टीबद्दल ह्या संतांकडे जाऊन ज्ञान करून घ्यायचं आहे आणि त्यांनी मला दिलं, अरे मला पूर्णपणे मिळालं का? का अजून काही मला याच्यात मिळवायचं बाकी राहिलं आहे? का अजून मला काही समजायला पाहिजे? चला ह्यांच्याकडून मला मिळालं, आता अजून दुसरीकडे जाऊन काही मिळालं तर त्यांच्याकडे पण कोठार असेल.
म्हणजे आपल्या मनामध्ये छोटीशी जरी इच्छा असली, छोटासा लहानसा जरी संकल्प असला की मला थोडंसं माहिती आहे, थोडंसं माहिती आहे, आता फक्त जास्त माहिती करून घ्यायचं आहे, तर पूर्ण समजेलच असं नाही. कधी मनात शंका येईल, आणि शंका म्हणजे काय, अजून काहीतरी नवीन समजलं तर बरं, तर मग ते वाढतच जाणार. म्हणजे त्या ठिकाणी कधीच पूर्णता येणार नाही, कधीच पूर्णता येणार नाही. तिथे अशा रीतीने जायला पाहिजे. म्हटलं तसं अगर्वता, मला एवढंच माहिती आहे की तुम्ही ज्ञानाचा कुरुठा आहात, तेथे सेवा हा दारवंठा आहे, आणि मला फक्त तो ज्ञानाचा स्पर्श माझ्या बुद्धीला व्हावा एवढीच माझी इच्छा आहे. बाकी तुम्हाला माहितीच आहे माझ्यासाठी चांगलं काय ते. बाकी तुमच्याशिवाय दुसरं कोणाला माहिती असणार की माझं कल्याण कशात आहे ते. जर माझ्या मनात एवढा जरी संकल्प राहिला, मला कळतंय माझं कल्याण कशात आहे, म्हणूनच मी तुमच्यापाशी आलोय. संत काही सांगणार नाहीत. ते म्हणतील, अरे तुला माहितीच आहे तुझं कल्याण कशात आहे, मग तूच प्रयत्न कर, मिळेल तुला ते, मिळेल, मिळणार नाही असं नाही, पण ते लिमिटेड व्हर्जन राहील, लिमिटेड व्हर्जन राहील. त्याच्यात तृप्तता राहणार नाही, त्याच्यात समाधान राहणार नाही, त्याच्यात अजून थोडंसं हवेपणा राहील, त्याच्यात अजून काहीतरी मला पाहिजे हे राहील, पूर्ण समाधान येणार नाही. पण इथं माऊली काय म्हणतात, तरी तनु मनो जीवे चरणांसी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ, मग अपेक्षित जे आपुले. मग आपल्याला जे अपेक्षित आहे काय, तर पूर्ण कल्याण, तो अनुभव, ते ज्ञान, हे जे आपल्याला अपेक्षित आहे तेही सांगती पुसिले. ते मग तुम्ही फक्त विचारायचा अवकाश, तो फक्त तुमच्या मनातनं संकल्प यायचा अवकाश. जेणे अंतःकरण बोधले संकल्पा न ये. ते अशा पद्धतीने सांगतील, अशा रीतीने सांगतील की ते सांगितल्यानंतर परत त्याच्या पुढे काही तुम्हाला जरूरच पडणार नाही. एकदाच अंतःकरणाला बोध असा होईल की त्याच्यानंतर अंतःकरणामध्ये दुसरा कुठला संकल्पच येणार नाही.
पण त्याच्या अगोदर आपल्याला हे माहिती पाहिजे की मला काय अपेक्षित आहे. ही अट इथे माऊलींनी घातलेली आहे. मग अपेक्षित जे आपुले, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला ह्या अवस्थेपर्यंत जायचंय की मला एकाच गोष्टीची अपेक्षा आहे, काय? आत्मज्ञान, ज्ञानाचा बुद्धीला स्पर्श. तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तरी तनु मनु जीवे चरणांसी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. तोपर्यंत त्या सेवारूपी उंबरठ्यापाशीच उभं राहून तनु मनु जीवे ती सेवा केली पाहिजे. आणि ती सेवा का करावी लागते आपल्याला, तर आपल्या मनात इतर जे संकल्प उमटत असतात, उमटत राहतात आणि त्यामुळे आपल्याला थोड्या वेळ समाधान होतं, परत निघून जातं, परत असमाधान पदरात पडतं, परत त्यांच्या उंबरठ्यापर्यंत जायचं, परत समाधान पदरात पाडून घ्यायचं. हा खेळ चालू राहतो. आणि हा खेळ तोपर्यंत चालू राहतो जोपर्यंत आपल्या प्रयत्नाला गर्वाचा, अहमचा स्पर्श आहे. तो अहम, तो गर्व घालवण्याचा उपाय एकच, त्यांच्या त्या उंबरठ्यापाशी जाऊन सेवा करत राहावी लागते की आपल्यातला अहम, आपल्यातला गर्व निघून जातो. आणि तो एकदा का निघून गेला की सगळं ज्ञानाच्या कोठाराची मालकी आपल्याकडे. मग ते काही लपवून ठेवत नाहीत, पूर्ण दार उघडं करून देतात, सगळं आपल्या पदरात टाकतात. तर तिथपर्यंत आपल्याला जाऊन पोचायचं आहे. आपले गोल लॉंग टर्म असले तरीसुद्धा ते क्लिअर पाहिजेत की मला काय मिळवायचं आहे, इतके ते क्लिअर पाहिजेत. नाहीतर असं नको व्हायला की आपण वाटचाल करत वाटचाल करत कधीतरी त्या उंबरठ्यापर्यंत पोचणार आणि एकदम तिथं गेल्यावर कुठली तरी आपल्याला आठवण होणार, अरे माझी इच्छा राहिली होती आणि ती पूर्ण होऊ द्या, असं आपण बोलून मोकळे झालो. तर मागच्या ओव्यांमध्ये पाहिलं तसं परमेश्वर साक्षीभूत आहे, तो हात उंचावून तथास्तु म्हणणार, आशीर्वाद देणार की चला परत सगळं सुरू. कारण आपणच मनात इच्छा आली, प्रगट केली, त्याला सांगितली, तो काय बसलाच आहे, त्याला काही येत नाही. खऱ्या अर्थाने म्हटलं तर परमेश्वर असा आहे की त्याला काही येत नाही.
त्याला फक्त एकच येतं, तथास्तु म्हणता येतं. काही कशालाही तथास्तु, काही कशालाही तथास्तु. कोण आपल्याकडे वर मागायला आलाय, त्यांनी काय तपश्चर्या केली, काय मागतोय, त्याची फळं इतरांना काय भोगावी लागणार आहेत, काही बघत नाही. खास करून भोले शंकर आपण म्हटलं तर, म्हणूनच त्यांना भोलानाथ नाव पडलं. काही बघत नाही, तथास्तु. आणि मग सगळं इतरांना निस्तरावं लागतं. आणि म्हणून संत सुद्धा म्हणतात की तुझ्या नावाचा महिमा तुझं न ठावे मेघश्यामा. म्हणजे ज्याला स्वतःच्या नावाचा काय महिमा आहे हे त्यालाच कळत नाही, परमेश्वरालाच कळत नाही, म्हणजे त्याला कितपत कळत असेल बघा. आणि आज प्रपंचात जर आपण पाहिलं तर ज्याला त्याला आपल्या नावाच्या महिमाचं पडलंय, जो तो आपलं नाव पुढं रेटायला बघत असतो, दिसतं आपल्याला. अगदी पॉलिटिक्सपासून कुठल्याही क्षेत्रात, कॉर्पोरेट वर्ल्ड, इकडं तिकडं सगळीकडे नावाचंच. कारण प्रत्येकाला माहिती आहे नावाचं महत्त्व काय आहे. त्याच्या एकदम ऑपोजिट बाजू परमार्थात, ज्याचं नाम घेत हे सगळं करायचंय आपल्याला, सगळा अट्टा, त्याला स्वतःलाच त्याच्या नावाचा महिमा माहिती नाही आहे. पण तो त्याला माहिती नाहीये म्हणूनच आपला मार्ग सोपा आहे. त्याला जर का त्याच्या नावाचा महिमा कळला मग झालं, त्याचं पण कॉर्पोरेट वर्ल्ड सारखं तयार होईल. <laughs> तो त्याप्रमाणेच मग आपल्याशी देवाणघेवाण करायला लागेल, कारण त्यांनीच सांगितलं सगळं मनुष्य लोकात देवाणघेवाणीचा कारभार आहे. त्याला ते एकदा समजलं आपल्या नावाचं काय चालतं की झालं, सुटलाच मग. त्यामुळे एक प्रकारे बरं आहे संतांनी ओळखलं की त्याला स्वतःला त्याच्या नावाचं काही समजत नाहीये, आपण त्याचं नाव घेत राहिलं की आपलं काम होतं. म्हणून ते नाम महत्वाचं आहे. त्याचं कारण असं, प्रतिफळे भावना आपुलाली, कडे कपाऱ्यात गेल्यावर आपल्याला तो प्रतिसाद ऐकू येतो, आपल्याला आपल्या कर्माचं फळ मिळतं. मग मला माझ्या कर्माचं फळ, मला माझ्या भावनेचं फळ काय मिळालं पाहिजे, तर परमेश्वरच मिळाला पाहिजे. मला माझी भावना, मला माझं कर्म, मला माझा हेतू असं काही राहिलाच नको. मला जे फळ मिळावं ते परमेश्वरच मिळालं पाहिजे, म्हणून मी त्याचं नाम घेईन, म्हणून मी त्याचं नाम घेतो की आज मी ओम राम ओम म्हणेन, ओम नमः शिवाय म्हणेन, श्रीराम जयराम जय जयराम म्हणेन, श्रीराम म्हणेन, रामकृष्ण हरी म्हणेन, इतकं म्हणत राहीन, इतकं म्हणत राहीन, इतकं म्हणेन की एक दिवस त्याचा जो पडसाद येईल तो तोच येईल, दुसरा काही येणारच नाही.
म्हणून नामाचं महत्त्व आहे. नाहीतर तो आरशासारखा साक्षीभूत आहे, जी आपली इच्छा जो विचार तेवढंच देत राहील. पण आपला लॉंग टर्म गोल असा आहे की आपल्या पदरात तोच पडला पाहिजे. म्हणून नाम घ्यायचं. एक क्षण असा येईल, एक वेळ अशी येईल की आपल्याला प्रतिसाद नामाला नामच येईल, आपल्याला प्रतिसाद देवाला देवच येईल, की आपलं काम झालं. असा हा आपला मार्ग आहे, अशी ही आपली वाट आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारे टेन्शन घ्यायचं, स्ट्रेस घ्यायचं कारण नाही, कारण आपण ही वाटचाल करतोय. पण आपल्याला ह्या टप्प्यापर्यंत पोचवणारी ही वाट आहे हे नक्की. ही खात्री मनात अगदी पक्की बांधून ठेवली पाहिजे आणि त्याप्रमाणे आत्ताच प्लॅनिंग करून, आपल्या ॲक्शन प्लॅन ठरवून, त्याची आउटलाईन ठरवून, साधनेच्या बाबतीत मी म्हणतो कसं करायचं, काय करायचं हे समजून घेऊन की ओके, हा असा कारभार चालतो का परमेश्वराचा सगळा, साक्षीभूत राहून, ठीक आहे, मला समजलं की परमेश्वर हा असा कारभार करतो. का समजलं? त्यांनी स्वतःने सांगितलंय, ते एक बरं आहे. मग असा जर कारभार चालत असेल आणि हे जर आता मला थोडं समजतंय, समजायला लागलंय, ओके, आता त्याप्रमाणे मी माझं प्लॅनिंग करतो. मग इतर वेळी आपण ऐकतो तसंच की प्लॅनिंग पाहिजे. प्लॅन करायला फेल झाला की तो माणूस फेल होणार, हे जसं आपल्याला शिकवतात तसंच अध्यात्मात आहे. प्लॅनिंग करायला जरा आपण चुकलो की भरकटलो, नाशिले, बुद्धिभेद झाला, मतिभ्रम झाला. तसं नको. अध्यात्मात सुद्धा प्लॅनिंग पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, चांगल्यापैकी पाहिजे. आणि त्याचा उत्तम मार्ग म्हणजे संतांचा दारवंठा. हा मार्ग संतांनीच सांगितलेला आहे, त्यांनीच एक्सप्लेन केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण वैयक्तिक आपल्या स्वभावानुसार, आपल्या गुणधर्मानुसार, आपल्या भावनांप्रमाणे, आपल्या हेतूंप्रमाणे, आपल्याला जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे आपण आपला प्लॅन बनवला पाहिजे. फक्त एकच अट, आणि ती अट मात्र अशी आहे की त्या ठिकाणी जर तर नाही, ती एक अट मात्र सगळ्यांसाठी कायम आहे. ती कुठली? तर एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. एक तत्व नाम, एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मना. ही अट मात्र कायम आहे, सगळ्यांसाठी आहे. साधना करायची झाली, नामस्मरण करायचं झालं, एकच नाम.
देवदेवतेचं भजन करायचं झालं, एकच देव. उद्या दुसरा देव बोलवून आणला, आयदर तुम्ही त्याला इन्व्हाइट केलं किंवा तुम्हाला इन्व्हाइट केलं म्हणून गेलात, नाही, ती भक्ती नाही. तो शुद्ध व्यवहार झाला, सात्विक शुद्ध व्यवहार झाला, त्याच्यामध्ये भक्ती नाही, श्रद्धा तर त्याहून नाही. तर तेवढी पथ्य मात्र पाळली पाहिजेत. एक नाम, एक देव आणि बाकी सर्व ठिकाणी आदरभाव,
एक देव एक जप एकनिष्ठा परम.
परमतप गुरुगीतेत आहे. हे सांभाळणं, हे पथ्य सांभाळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे पथ्य ज्याला सांभाळायला जमलं त्याला हे फार लवकर साधलं, फार लवकर साधलं. हे पथ्य ज्याला सांभाळता आलं नाही तो येईल. जे आपण बोलीभाषेत म्हणतो 12 गावचं पाणी पिऊन आला, तसा तो 12 गावचं पाणी पिऊन येईल, पण उपयोग काही नाही. नुसतं सगळं ज्ञान आहे, हे आहे, ते आहे, ते आहे, ते आहे, सगळं, पण पूर्णता नाही, समाधान नाही. अंतःकरण बोधले संकल्पा न ये, या अवस्थेला तो पोचणार नाही. त्यामुळे एवढं पथ्य मात्र पाळलं पाहिजे. तर अशा रीतीने ह्या पहिल्या ज्या ओव्या आहेत सांगितल्या त्या, अध्याय चौथा परत एकदा सांगतो. अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग 66 ते 76, आणि पुढच्या ज्या आहेत त्या 164 ते 167, म्हणजे साधारण अशा एक 13-14 ओव्यांचाच सगळा भाग आहे. पण जरूर वाचा, जरूर थोडंसं त्याच्यावर लक्ष द्या आणि त्याचा उपयोग आपापला ॲक्शन प्लॅन, त्याची आउटलाईन आखण्यासाठी जरूर त्याचा उपयोग करून घ्या. तर अशा रीतीने हा आपला ह्या वर्षातला शेवटचा अभ्यास वर्ग. तर इथंच मी थांबतो. सगळ्यांना नमस्कार. मी ओम राम ओम.